दोस्तांनो, आज जरा लवकरच आणली ती म्हशी चरायला. म्हणलं लवकर जर आपण हिंडवायला नेली तर तुम्हाला सांगतो लवकर बांधा येते ती, मग दुसरं बी काम आपल्याला सुचतं या. आणि आज महत्त्वाचं काम म्हणजे आपलं ते ॲफिडेविट करायचं आहे आज. तुम्हाला सांगतो आज गेलंच पाहिजे. गडी तयार झालाय आता, येतो म्हणलाय आज नावं तर लावून टाकूया म्हणलाय, वाटायचं पुन्हा बघूया म्हणलाय विचार करून, तोवर नावं बी लाव्या आणि मग एक दिवशीपासून सगळं ओके करूया म्हणलाय. मग आता म्हणून म्हणलं आज लवकर जरा जावावं. आणि तुम्हाला सांगतो एवढा श्रावण संपला पण काय मटणच खायला मिळालं नाही. जाऊ दे म्हणलं, रविवारची मालकीन खात नाही, सोमवारचं बी खात नाही, आणि झाला आज हरतालिकाचा उपास. आणि पण आता ही गौरी गणपती येणार, आता म्हणलं नकोच. लय जण लोक कमेंटमध्ये म्हणत होते मटणाचं काय झालं, मटणाचं काय झालं. मटणाचं आणायचं जायचं पण खात नव्हती मालकीन, म्हणलं तर राहू द्या. मग आपण एकटं खाऊन कसं चालायचं सांगा बरं, एकटीला कसं चालेल? आपण सगळ्या कुटुंबानं खाल्ल्याचा फायदा आहे ना, एकटंच म्हणून म्हटलं राहू द्या म्हणलं, आता एवढं गौरी गणपती उठलं की जाऊया म्हटलं. आणि जनावराकडे आता म्हणलं बांधून टाकावती. पुन्हा आम्ही गेलो तिकडं तर पूजा पुन्हा घरी बसेल म्हटलं, काय तर पुन्हा दुसरं टाकूया म्हटलं, गवात बिवात तिला काढ म्हटलं. मग तिला म्हटलं गावात काढ म्हटलं, एक दोन गोटवी गावात काढलं की पुन्हा मग तिसऱ्या पारा टाका येते म्हटलं जनावराला, टेन्शन नाही म्हटलं. आणि तुम्हाला सांगतो आमच्या भागात ह्या भागात एक तरुस मोठा लाट येतो या, आणि तुम्हाला सांगतो तो जनावरावर हल्ला करतोय आणि माणसावर हल्ला करतोय. आता ह्या एखतपूर चिंचोली ह्या अशा आसपासच्या परिसरात कटफळ ह्या परिसरात लांडग्याने एका धुमाकूळ घातलाय. काय सांगायचं, रस्त्याने चाललेल्या माणसावर लांडग्याने धडप घातली, तसा माणूस ती जखमीच गेला. म्हणजे ह्या आमच्या भागात लांडग्यानं धुमाकूळ आणि तरुस एक आलाय, तो लांडग्यासारखा दिसणारा प्राणी आहे, पण वायसा कुत्र्यासारखा तुझं तोंड दिसतो, पण लय डेंजर असतो या. आणि तुम्हाला सांगतो तो ह्या भागात पळायला लागलाय, मला सुद्धा भीती वाटते. मी आज एक छपाडी आणली, आता उद्यापासनं मी एक काठी काढणार आहे चांगली, काठीच घेणार आहे. अहो मसराव पडतंय, माणूस पडतंय, तरुस लय डेंजर आहे. इकडली सगळी माणसं तुम्हाला सांगतो भयभीत झाली. अहो एकतपूरमध्ये तर लांडग्यानं हल्लाच केला, थेट महिलेवर थेट पुरुषावर हल्लाच करायला लागलाय. लांडगा घावणच झाला या. मग आता कुठं लपलाय काय माहीत.
काय सांगायचं आहे, लांडग्यानं धुमाकूळ घातलाय. अहो मागच्या 4-8 रोजात माझं रेडाक धरलं होतं लांडग्यानं. काय सांगायचं तुम्हाला. आता मी त्या डॉक्टरला बोलवून काल लसीकरण करून घेतलं. या पिसायला असलं म्हणजे अजून काय माहीत म्हणून काय सांगायचं तुम्हाला. त्याचं एक भिया आणि हे त्याच्यामुळं म्हटलं आज सकाळपारी लवकरच हिंडवा होती. गडी माणूस असल्या का थोडं भेटतंय व्हायचं, भेटच नाही पण आपण लांब आहे तर त्याला धिंगाणा करून सोडायचा. आमच्या भागात असं पिसाळी लांडगी, त्यानंतर तरुस असं कधी प्रकार ऐकायला भेटत नाही, पण ह्या 4 दिवसात मात्र त्यानं धिंगाणाच केलाय. आता आज जायचं म्हणतोय, ॲफिडेविट करायचं, सगळी कागदं बिगदं काय राहिलेली असली तर तुम्हाला सांगतो काढून घ्यायची. आणि ॲफिडेविटवर दोघाचं फोटो काढून घ्यायचं. ती काय मजकूर लिहायची ती ती सगळा मजकूर लिहून टाकायचा, कारण का तो टायपिंग करावं लागतंय. म्हणजे जी टायपिंग करणारी माणसं असते ती का त्याच्याकडून टायपिंग करून घ्यायचं, चांगलं एक स्टॅम्प घ्यायचा आणि त्याच्यावर सगळी माहिती लिहून घ्यायची. शपथपत्रच असते वैयक्तिक. मग त्याच्यावर माहिती तुम्हाला सांगतो लिहून घ्यायची का तुम्हाला सांगतो ती द्यायचं. आणि त्याच्यावर पुन्हा ती तहसीलदाराकडे जमा करायचं असतंय, तर कुठून सह्या करून आपल्याला एक येत असते. मग ती तुम्हाला सांगतो पुन्हा इथं आलं की ती तलाट्याला द्यायचं. मग तुम्हाला सांगतो आपली वारसानं नावं लागणार. पहिल्यांदा वारस दाखल केलं पाहिजे. मी त्यांना विचारलं, आईला सह्या घेतल्यामुळं काय तोटा होतो फायदा होतो, ती काय नाही म्हणले, सहीचा इथं काय संबंध नाही म्हणले. तुम्ही सही दिली की तुमचे जे आईचा मृत्यू झाला आहे त्या मृत्यूच्या पश्चात किती वारस आहे तेवढी वारसाची नोंद होणार आणि आपल्या आई वारलेल्याचं आहे का त्याला कंस होणार. म्हणजे त्याचं आईचं आता पुन्हा इथून पुढं नाव उतार्यात येणार नाही, तिला कंस होणार. आमच्या दोघाचीच वारसाची नावं लागणार. मग तुम्हाला सांगतो ते काम व्यवस्थित होते. मग तसं काय नावं लावायला म्हणजे आपण अंगठा दिला फक्त नावं लागणार. ती काय कुणाचं नाव कमी कुणाचं नाव जास्त असं काय होत नाही. आम्ही काल चौकशी केली, मी त्या चौकशीसाठी तर काल आटपाडीला गेलतो, म्हणजे चांगल्या लोकांकडून जरा चौकशी केली. आटपाडी आम्हाला जवळ आहे म्हणलं इथनं, सांगोला लांब आहे इथनं, पण आपलं तालुका सांगोलाच आहे, पण तिकडं कार्यालयाकडे आज जावं लागतंय.
मग ती काय म्हणले, तुम्हाला काय नाही अडचण म्हणले, फक्त वारसाची नावं तुमची दाखल होणार आणि त्यानंतर तुम्हाला जर वाटणी करायची असली तर ही नावं लागली की तुम्ही वारसाची नावं लागल्यानंतर पुन्हा तुम्ही कशा तुम्हाला वाटण्या करायच्या आहेत, त्या कसं गट फोडायचं इथं, त्याच्या बाजू दिशा कसं लावायचं हे तुमची तुम्ही ठरवा. आधी वाटण्या करा म्हणले. आपलं चार माणसं बोलवा, चार माणसं बोलवून तुम्ही कशा वाटण्या करताय आणि कुठल्या बाजूचा हिस्सा उचलला, कुठल्या बाजूचा उचलला आणि ती दिशेची दिशे चाल कशी आहे. समजा पूर्व पश्चिम असेल, पूर्व पश्चिम, उत्तरेकडे का दक्षिणेकडे, किंवा दक्षिण उत्तर वाटणी असेल, पूर्वेकडला हिस्सा का पश्चिमेकडला, अशा प्रकारे तुम्ही वाटण्या करा म्हणली. तुम्हाला काय सामायिक जागा ठेवायची असेल तर सामायिक जागासुद्धा ठेवू शकताय किंवा नसली ठेवायची तर सेपरेट सेपरेट करू शकताय. किंवा तुम्हाला एखादा जो कमी जास्त समजा वरचा हिस्सा तुमचा गट आहे, त्या गटात काही कमी जास्त लावायचं असलं तर मी इकडे जास्त लावा, तकडे कमी लावा, एकाला इथं जास्त लावा, असं कमी, असं तुम्ही करू शकताय, तुमच्या स्वेच्छेनं करू शकताय. तुमचं एकदा ती वाटप झालं की कशा पद्धतीनं वाटप झालं आहे हे आम्हाला सांगा म्हणले. आणि सांगितल्यानंतर तुम्ही जसं सांगितलं आहे तसं आम्ही फेरफार तयार करतो म्हणले. मग तुम्हाला सांगतो, आधी फेरफार तयार होणं, आधी काय तुमचं नाव लागणार नाही, आम्हाला सगळं सांगितलं, माहिती दिली. अगोदर तुमचा फेरफार तयार होणार आणि फेरफार प्रसिद्धी केला जाईल म्हणले. फेरफार प्रसिद्धी केल्यापासनं 15 ते 16 दिवसात तुमची उतावर ते फेरफार पूर्ण झाला की त्याच्यावर ऑब्जेक्शन घ्यायला 15 ते 16 दिवस ठेवला जातो. काय चुकलं असलं, काय लिहिलं असलं तर तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर तुमचं उतार्यावर फेरफार पूर्ण झाला, फेरफार निघून गेला की तुमचं उतार्यावर नाव नोंदणार आणि त्याचा फेरफार क्रमांक किती आहे ही पण तुमच्या नावापुढं दिसणार म्हणली. मग काय टेन्शन नाही. मग तुम्ही गट फोडायला या, तुमचं सगळं ओके करून देतो, काय नाही इथं फसवागिरी वगैरे काय नाही म्हणले. सगळं तुमच्या स्वखुशीनं मात्र वाटण्या करून या, व्यवस्थित कायमचा प्रश्न मिटवा म्हणली. हां, एकदा वाटण्या गेल्या पुन्हा काय तुम्हाला करता येणार नाही म्हणले, आधी व्यवस्थित करून घ्या. कुणाला किती वाढवायचं, कमी जास्त एकमेकाला गटात करू शकता म्हणले रान. तुम्हाला स्वइच्छेनं जर तुम्हाला 2 गुंठ, 4 गुंठ, 5 गुंठ लावायचं असलं तरी पण तुम्ही लावू शकता. अशी त्यांनी आम्हाला संपूर्ण माहिती दिली. आधार कार्ड बी दोघाची घेऊन या, काय अडचण नाही म्हणले, सगळं ओके करून घ्या. अगोदर ही काम करा आणि नंतर वाटणीचं करा, असं त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं.